चला आज आपण बघूया एकदम सुंदर असे ब्युटिफुल लटकन. त्याच्यासाठी काय करायचं, आडवं 6 इंच आणि उभं 4.5 इंच असा कपडा कट करून घ्यायचा आणि खालच्या साईडला डबल फोल्ड करून एक शिलाई मारायची. मी आता लटकन करण्यासाठी बॉर्डरचा कपडा घेत आहे. जर तुमच्याकडे बॉर्डर तुमची ब्लाऊजची उरली नसेल तर तुम्ही नॉर्मल प्लेन कपडा देखील घेऊ शकता, परंतु माझ्या ब्लाऊजमध्ये बॉर्डर उरली होती, काठ थोडा शिल्लक होता, त्याच्यामुळे मी काय केलं, तो काठ घेतला. नंतर शिलाई मारायला झाल्यानंतर काय करायचं, डबल फोल्ड करायचं त्या कपड्याला आणि त्याचा सेंटर काढायचा आणि सेंटरला एक तुटका मारायचा. नॉड तयार करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला नॉडचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ देखील पाहू शकता. बघा, मी आता डबल फोल्ड करून सेंटर काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये नॉड ठेवायचं आणि आता आपल्याला शिलाई मारायची आहे. शिलाई मारण्यासाठी मी काय केले, इथून उभं आणि आडवं दोन्ही साईडला देखील अडीच अडीच इंचावर असा टिक करून एक चौकोनी बॉक्स तयार करून घेतला आहे. तुम्ही या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला हा लटकनचा साईज मोठा पाहिजे असेल तर तुम्ही याच्याऐवजी 3 देखील, 3 3.5 देखील घेऊ शकता, परंतु मी 2.5 इंच घेत आहे. चारी बाजूनी अडीच अडीच इंच घेऊन एक चौकोनी बॉक्स तयार करायचा आणि आता जसं आपण टिक मार्क केला आहे त्या प्रकारे शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना फक्त एवढी काळजी घ्यायची की जे आपण नॉड पकडला आहे ना तो निसटू नये, घट्ट व्हावा. आता काय करायचं, पूर्ण शिलाई शेवटपर्यंत घ्यायची नाही, इथं एक अर्धा इंच गॅप ठेवून शिलाई काढायची. बघा, मी आता शिलाई दिसत नाही म्हणून तुम्हाला चॉकने टिक करून दाखवत आहे. मी आता इथं अर्धा इंच शिलाई मारलेली नाही, ती कशासाठी मी पुढे तुम्हाला सांगते. आता नंतर काय करायचं, थोडा कपडा उरलेला असतो ना तिथं कट करून टाकायचा आणि त्याला अजून एक शिलाई मारायची. आता थोडा थोडा कपडा कट्स मारायचे आणि आता हे पलटी करून घ्यायचे. बघा, पलटी करायचं आणि आता ह्याचे टोक येण्यासाठी, व्यवस्थित येण्यासाठी एकदा एखादा टोकदार वस्तूचा वापर करायचा. मी आता इथे खिळ्याचा वापर करत आहे. जर तुम्ही खिळ्याचा, मार्तुलचा, टेस्टरचा, कुठल्याही टोकदार वस्तूचा वापर करून याचे जे कोपरे आहेत ना ते व्यवस्थित काढून घ्यायचे. आता याच्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये कापूस घालायचा. जर तुमच्याकडे कापूस, माझ्याकडे पण कापूस नव्हता म्हणून मी काय केले, आपल्या जे चिंध्या असतात ना ते बारीक बारीक कट करून ते घातले आहेत. जर तुमच्याकडे कापूस असेल तर तुम्ही कापूस घाला. असं घालायचं त्याला मस्तपैकी थोड्या घालायच्या चिंध्या, कशा तुमच्या आवडीप्रमाणे व्यवस्थित दिसते अशा बघून घालायच्या. तर मी थोड्या घातल्या होत्या. तर नंतर ह्याला काय करायचं, आपल्याला शिलाई मारायची. शिलाई मारण्यासाठी मारायच्या अगोदर काय करायचं, आपल्याला खाली देखील मी आता लहान लहान असे 3 लहान लहान लटकन लावणार आहे. बघा, मी आता हे 3 लटकन तयार करून घेतलेले आहेत सेम. आता मी काय करणार आहे, मधलं जे लटकन आहे ते 3 इंचाचं आणि साईडचे 2 आहेत ना ते मी काय करणार आहे, 2-2 इंचाचे ठेवणार आहे.
दोन दोन या 2.5 इंचाचे ठेवले तरी चालतील. जर तुम्हाला अजून लांब पाहिजे असेल तर ठेवत चालते, पण याच मापाने ठेवा, याचे छान होते. तर आता मी मधलं 3 इंचाचे आणि साईडचे दोन दोन इंचाचे, दोन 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 इंचाचे घेतले आहेत. ते जे खालचे लटकन आहेत ना ते सोडून आता नंतर काय करायचं, जे मोठं आहे ते मधी आणि साईडला दोन्ही दोन दोन इंचाचे ठेवायचे आणि शिलाई मारायची. नंतर काय होतं तर आपण अटॅच करताना हलत नाही तर एकदाच व्यवस्थित होते. बघा माझे आता तयार करून झालेले आहेत. आता काय करायचं, इथलं जे मेन टोक आहे ना कोपरा सेंटर, तिथं मधलं लटकन बरोबर ठेवायचं आणि इकडे इकडच्या साईडला येतात व्यवस्थित, कारण आपण पहिले शिलाई मारला त्याच्यामुळं आतमध्ये थोडेसे अर्धा इंच टक करायचे आणि नंतर आता काय करायचं तर शिलाई मारायची. शिलाई एकदम व्यवस्थित मारायची, ते बरोबर सेंटरला मधलं यायला पाहिजे, इकडे तिकडे हलू द्यायचं नाही. आणि एक शिलाई मारून घ्यायची, शिलाई मारायची आणि आपले सुंदर असे लटकन तयार होतात. बघा मी शिलाई मारून घेतलेली आहे. बघा किती सुंदर असे लटकन तयार झाले आहेत. जर तुम्हाला हे लटकनचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आता ह्याच्यानंतर जर आपण चिंध्या घातल्यात ना त्याच्यामुळे थोड्या चिंध्या व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्या. Thanks for watching.